हाय, हॅलो, नमस्कार. मी रवीना आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर वुलन मॅटच्या सिरीजमध्ये आपण जेमतेम सर्व प्रकारच्या Woolen mat बघितल्या. तर त्यामध्ये दोन तीनच प्रकार आता माझे दाखवायचे राहिलेले आहेत, ते की पाटाच्या भोवती ठेवायचे रांगोळी आणि तोरण. तर आज मी तुम्हाला पाटाच्या कडेनी जे आपण रांगोळी काढतो ते दाखवणार आहे. चला तर मग कंटिन्यू.
तर अशा प्रकारची डिझाईन मी चूज केलेली आहे. आपण कॉमन पाटाच्या कडेने फुलं किंवा एखादी गोल गोल क आकार जो आपण देतो जिलेबीसारखा, तशाच प्रकारे आपण बॉर्डर काढतो. म्हटलं मीही त्याच प्रकारे सिम्पल असं फुलाचंच तुम्हाला मॅट दाखवावी.
इथे पहिलं फुल मी डार्क ब्ल्यू शेडने बॉर्डर तयार करून घेते त्याची.
तर खूप ताई मला विचारतात की Woolen mat बनवताना तुम्ही बेससाठी काय यूज करता. तर मी इथे बेससाठी कॅनव्हास यूज करते. हा कॉटन कॅनव्हास आहे, इझिली तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊन जातो. कॅनव्हासमध्ये पण दोन कॅनव्हास येतात, हा जो कॉटनमध्ये आहे जो मी यूज करते तो, आणि एक जाड कॉटन कॅनव्हासमध्ये येतो. तुम्ही कॅनव्हासऐवजी रेक्झिनसुद्धा यूज करू शकता.
तर अशा प्रकारे बॉर्डर तयार करून घेतलेली आहे मी. तर त्याच्या फुलामध्ये मी faint blue colour fill up करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी आतून फेंट ब्लू कलरनी फिलअप करून घेतलेला आहे. तर बाकीचे फुलंही मी वेगवेगळ्या कलरनी फिलअप करून घेते. तर कंटिन्यू राहा.
तर अशा पद्धतीने मी सगळ्या फुलांना कलर देऊन घेतलेला आहे. प्रत्येक फुलाला कलर देतानाचा मी व्हिडिओ केला नाही का, तर तसं करत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जात होतो, त्याच्यामुळे मी डायरेक्टच असं दाखवले. तुम्ही बघू शकता की मी इथे ब्ल्यू कलर आतून फिलअप केलेला आहे आणि बॉर्डरला डार्क ब्लूनी शेडिंग दिलेली आहे. इथे मी डार्क पिंक आणि आतून बेबी पिंक कलर दिलेला आहे. इथे ऑरेंज आणि लाईट ऑरेंज कलर दिलेला आहे. रेड आणि येलोचं कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि लास्टला तिकडे व्हाईट आणि ब्ल्यूचा कॉम्बिनेशन केलेला आहे. तर आता मी पानांना कलर देऊन घेते. तर मी डार्क ग्रीन आणि फेंट ग्रीननी शेडिंग करून घेते.
तर सगळ्या पानांना मी कलर देऊन घेतलेला आहे. आता याची कटिंग करून घेते मी.
तर मी तुम्हाला हे पाटासमोर ठेवून दाखवते. बघू शकता किती सुंदर पद्धतीने आपली Woolen mat तयार झालेली आहे आणि पाटासमोर किती छान दिसते. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.